देवदत्त, श्री स्वामी समर्थ. मागच्या व्हिडिओमध्ये मी दत्तात्रेयांचं वज्रकवच स्तोत्र एक प्रभावी उपासना असा व्हिडिओ टाकला आणि त्याच वेळेला मी म्हटलं होतं की ह्याचा मराठी अर्थसुद्धा काय आहे हा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, परंतु मला असं वाटतं की मी तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकण्यापेक्षा प्रत्यक्ष तुम्हाला तो मराठी अर्थ सांगू, म्हणजे तुम्हाला तो ऐकायलाही खूप छान वाटेल, गोड वाटेल आणि तुम्हाला लगेचच त्याचा अर्थही कळेल. तर भक्त हो, श्री दत्तात्रेय वज्रकवच स्तोत्रचा हा मराठी अर्थ असा आहे. अथ ध्यानम. श्री दत्तात्रेय हे जगतरूपी अंकुराचे किंवा वृक्षाचे कंद अर्थात मूळ आहेत. ते सत, चित आणि आनंदरूपी आहेत. ते योगीश्रेष्ठांमध्ये चंद्रासारखे शीतल प्रकाशदायी आहेत. ते आत्मस्वरूपी आहेत, त्यांना मी नमस्कार करते. श्री दत्तात्रेय हे एखाद्या वेळी योगी, एखाद्या वेळी भोगी, एखाद्या वेळी दिगंबर तर एखाद्या वेळी पिशाच्याप्रमाणे भासतात. हे श्री दत्तात्रेय साक्षात हरी म्हणजे भक्तांचे दुःखहरण करणारे श्री विष्णूच आहेत. हे भुक्ती व मुक्ती देणारे आहेत. श्री दत्तात्रेय काशी क्षेत्रातील भागीरथी नदीत स्नान करताना कोल्हापुरात संध्याजपादी करतात. माहूर क्षेत्रात भिक्षा मागून भूक शांत करतात आणि सह्याद्री पर्वतावर विश्रांती घेतात. त्यांचा वर्ण इंद्रनील मण्याप्रमाणे आहे. त्यांची अंगकांती चंद्राप्रमाणे शीतल आहे आणि मोहक आहे. त्यांचे तेज वैडूर्यरत्नाप्रमाणे सर्वत्र पसरणारे आहे. त्यांचा जटाभार किंचितसर सैलसर असा आणि चंचल असा हलणारा आहे. ह्या अध्यायात तिसरा आणि चौथा ह्याचा मथितार्थ भरलेला आहे. पाचव्या आणि सहाव्या अध्यायात त्यांनी म्हटलंय, त्यांचे डोळे शुभ्र स्नेहाळ आहेत, बाहुल्या निळ्या आहेत, त्यांच्या भिवया छाती आणि दाढी तसेच मिशांचे केस हे किंचित निळसर आहेत, तर मुख हे चंद्राप्रमाणे आकर्षक आहे. त्यांच्या हास्याने कमळांना जिंकले आहे. त्यांचे खांदे पुष्ट आणि भरीव आहेत. हात गुडघ्यांपर्यंत लांब आहेत, तर करतळ हे पल्लवाहून सुद्धा कोवळे आणि नाजूक आहेत. तर त्यांच्या 7 आणि 8, 9 ह्या अध्यायामध्ये त्यांचं वर्णन असं केलं आहे. श्री दत्तात्रेयांची छाती रुंद व पुष्ट आहेच, तळहात तांबूस आहेत. त्यांचा उदरभाग पाकळीप्रमाणे पातळ आहे. त्यांचा कटीभाग रुंद आणि सुंदर आहे. जंघा भरीव आणि मोठ्या आहेत. त्यांच्या मांड्या केळीच्या बुंध्याप्रमाणे गोल आणि वर्तुळाकार आहेत. त्यांचे गुडघे व पोटऱ्या स्पष्ट दिसतात, मात्र त्यांचे घोटे मांसल असल्याने स्पष्ट दिसत नाहीत. त्यांची पाठ कासवाच्या पाठीसारखी थोडी फुगीर आहे. त्यांचे तळपाय आणि ओठ तांबड्या कमलाप्रमाणे लाल आहेत. ते हरिण आणि व्याघ्रादी प्राण्यांची कातडी वस्त्राप्रमाणे वापरतात. ते योगनाथ अर्थात योगीश्रेष्ठ आहेत. ते त्यांची आठवण केल्यावर लगेच धावून येतात.
10व्या अध्यायात त्यांचं वर्णन असं केलं आहे, श्री दत्तात्रय ज्ञानोपदेश देण्यात रमलेले, भक्तांची संकटं हरण करण्याची दीक्षा घेतलेले, सिद्धासनात सदा बसणारे, देह सरळ ठेवणारे, मंद हास्य करणारे आणि हसऱ्या चेहऱ्याचे असे आहेत. तर 11 आणि 12 अध्यायात त्यांचं वर्णन असं आहे की श्री दत्तात्रय डाव्या हाताने वर देतात, उजव्या हाताने अभय देतात. श्री दत्तात्रयांसारखा महापुरुषांच्या भोवती लहान मुले, उनाड उन्मत्त मुले व पिशाच वृत्तीची माणसे किंवा भूते क्वचित प्रसंगी वेढा देऊन असतात. श्री दत्तात्रयांची दृष्टी चौकस, सावध आणि परीक्षा करणारी असते. श्री दत्तात्रय हे विरक्त म्हणजेच त्यागी आहेत, भोगासक्तही आहेत आणि महान योगीसुद्धा आहेत. ते सदैव आत्मानंदात असतात. ते निर्लेप म्हणजे दोषरहित आहेत. ते सर्व स्वरूपी, सर्व देणारे, सर्वत्र गमनशील व भक्तांची सर्व इच्छा पूर्ण करणारे आहेत. तर त्यांचं 13व्या अध्यायातलं वर्णन असं आहे, श्री दत्तात्रय हे सर्व शरीराला नेहमी भस्म लावतात. ते मोठमोठ्या पातकांचा नाश करतात, भोगेच्छूंना भोग देतात व मुमुक्षूंना मोक्ष देऊन मुक्त करतात. ते स्वतः जीवनमुक्त आहेत, यात काहीही संशयही नाही. 14व्या अध्यायात वर्णन करताना म्हटलं जातं, माझे श्री दत्तात्रयांचे हे रूप ध्यानात आणून हे वज्रकवच पठण करावे. अर्थात असे दत्तात्रय म्हणतात, म्हणजे मला अर्थात श्री दत्तात्रयांना सर्वांनी पाहावं, सर्वत्र पाहावं आणि मला मनात ठेवून सर्वत्र खुशाल फिरावे असे श्री दत्तात्रय म्हणतात. तर 15व्या अध्यायात म्हटलेलं आहे, पूर्वादी दिशा हे ज्यांचे वस्त्र आहे, म्हणजेच जे दिगंबर आहेत, ज्यांच्या देहावर सुगंधी भस्माचा लेप आहे, ज्यांच्या हातात चक्र, त्रिशूल व गदा आहे, ज्यांच्याजवळ गरुड आहे, जे नेहमी पद्मासनात बसतात किंवा ज्यांचे आसन कमळाचे आहे आणि योगीवर्य आणि मुनिवर्य ज्यांना नेहमी वंदन करतात, अशा श्री दत्तात्रयांचे नामस्मरण करीत आपण नित्य राहिलं पाहिजे. हे सगळं झाल्यानंतर पंचोपचारांनी गंध, अक्षदा, फुले, धूपदीप नैवेद्यांनी दत्तात्रयांचे पूजन करून दत्तात्रयांचा जो मूळ मंत्र आहे तो म्हणजे महत्त्वाचा ओम द्राम दत्तात्रेय नमः असा हा मंत्र 108 वेळा आपण म्हणायचा आहे. तर भक्त हो, असं हे वज्रकवच जे आहे, या वज्रकवचाचे 15 हे अध्याय आहेत, ज्याचे संस्कृतमधले जे हे श्लोक आहेत त्याचं मी तुम्हाला मराठीमध्ये भाषांतर सांगितलेलं आहे. दत्तात्रय हे जे आहेत हे ओम द्राम हृदया नमः असे म्हणून हृदयाला उजवा हात लावायचा आणि नमस्कार करायचा.
तसेच ओम द्रीम शिरसे स्वाहा म्हणून डोक्याला हात लावून नमस्कार करायचा. ओम द्रुम शिखाय वषट असे म्हणत शेंडीला हात लावून नमस्कार करायचा. ओम द्रेम कवचाय हुम असे म्हणत दोन्ही हात शरीराकडे वळवून व फिरवून नमस्कार करायचा. ओम द्राम नेत्रत्रयाय वोषट असं म्हणत उजव्या हाताने तर्जनीने उजव्या डोळ्याला आणि अनामिकेने डाव्या डोळ्याला, मध्यमेने आज्ञाचक्राला स्पर्श करून नमस्कार करायचा. ओम द्रम अस्त्राय फट असे म्हणून उजव्या हाताने चुटक्या वाजवत डोक्याभोवती हात फिरवून डाव्या हातावर टाळी वाजवावी. ओम भूर्भुवस्वरूम असे म्हणत दशदिशांना अक्षता टाकून व नमस्कार करून दिग्बंधन करावे. तर दोन्ही हाताचे असे नमस्कार हात जोडून जेव्हा आपण दत्तात्रयांना नमन करतो त्यावेळेला निश्चितच आपल्या डोळ्यासमोर श्री दत्तात्रयांची एक सुंदर अशी मी आत्ता जे वर्णन केलं तशी मूर्ती आपल्यासमोर येते. भक्त हो, आपण हे वज्रकवच नक्की वाचावे, नक्की म्हणावे आणि त्या म्हणण्यासाठी काही अशी कुठली काळ वेळ अशी काहीही नाही. तुम्हाला सकाळी जमलं सकाळी म्हणा, संध्याकाळी जमलं संध्याकाळी म्हणा, पण याचे खूप सुंदर परिणाम, सुंदर अनुभव आपल्याला येतात. आणि वज्रकवचाचा तुम्ही अर्थ समजावून घेतला आणि मग तुम्ही वज्रकवच म्हटलं म्हणजे तुम्हाला त्याचा अर्थही समजेल, लक्षात येईल आणि मग त्याचे आणखीन वेगळे परिणाम पाहायला मिळतील. तर भक्त हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा, हा सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की श्रीगुरुदेवदत्त, श्री स्वामी समर्थ लिहा. त्याचप्रमाणे नवीन असाल ब्रम्हांडनायक या चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर हजर होईल. श्री स्वामी समर्थ.